होती पुलाव बनवायची, तुम्ही पप्पासाठी पुलाव पण केला होता. आणि आज त्यांना इच्छा झाली भजी खायची. मला म्हणतात भजी बनव मस्त. म्हणजे कोणती बनवू, तर कुठली पण बनव. तर सावधान, चला फटाके लावा. पूर्ण झालेला आहे. आणि भावाने काय पेढे पण दिले नाही, काय नाही दिले. हा झालं, चला सावधान, चला फटाके लावा. कसं दिसतंय? हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सगळे मजेत असणार आहात. तर सो तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल तर चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर पटकन तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला भेटेल. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी आहे माझ्या मम्मीकडे, तर माझा खूप खूप धमाल मस्ती एन्जॉय माझा चालूच आहे सर्व. तर त्यासोबतच तुम्हाला माझे डेली रुटीन बघायला खूप आवडते, म्हणून हा छोटासा प्रयत्न. तर चला आजची तुम्हाला माझी रुटीन दाखवून देते. तर आजचं वातावरण तुम्हाला दाखवते कसं आहे ते. ओके, बघून घ्या. आजचं जे वातावरण आहे ना, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. थोडं थोडं थेंबे थेंबे पाऊस पडतोय, पण पावसाकडे आपण लक्ष नाही देते. पाऊस तर पडतच राहणार आहे, पावसाचं कामच आहे पडायचं. तर पाऊस पडतोय आणि मस्तपैकी आपण त्या एन्जॉय करतोय. रितू तर तिच्या दादासोबत गेली खाली, कारण की तिला थोडं फिरायचं होतं. तिला घरामध्ये खूप बोर होते, मग ती जाते फिरायला. आणि माझा हा भाचा आहे. माझ्या इथं ना भरपूर असे भाचे आहेत, भाची आहे, बरेचसे लोक आहेत, माझे रिलेटिव्ह आहेत ते सगळे. ते सगळे आमच्या घरी येत असतात जेव्हा मी येते ना तेव्हा. तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. ही पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे सगळं इग्नोर करा, कारण की आपण इथं कपडे वगैरे टाकलेत घरातल्यांनी वाळत. तर असं बोलतो की इथं पण किती पसारा आहे, तर पसारा वगैरे काय नाही इथं. हे असं इथं घरं थोडंसं छोटी असतात, 1+1 घर छोटं आहे, पण कपडे वगैरे वाळत टाकलेत म्हणून हे असं दिसते. आणि रिद्धी पण आली, आली ही खाली गेली होती दादासोबत. कुठे गेली? हे बघा, पाऊस होतो ना तेव्हा आम्ही सगळे इथे उभे राहतो आणि पाऊस बघत असतो सर्वजण. इथं बघा सगळी गँग उभी आहे, कारण आम्हाला पाऊस बघायला खूप जास्त आवडतं. आणि हा ही जी साडी घातली ती मी माझ्या मम्मीची घातलेली आहे. आणि आज ब्राईट बिलकुल येत नाही आहे, बिलकुल ऊन नाही आहे. आणि ना मला रात्री ना थोडीशी सर्दी झाली, त्याच्यामुळे माझा आवाज वगैरे तसं येतोय. आणि सर्दी झाली तर तोंड तुम्हाला माझ्या कसं दिसतंय. तर जेवायला काय बनवलं माहिती आहे का? वरण बनवलं मस्त असं. आणि आमच्या घरातलं जे वरण आहे ना असं एकदम घट्ट असतंय बघा, मस्त गरम गरम. हे फक्त वन टाइम साठीच आहे. इथं भात आहे आणि इथे घातली ही फरसबीची भाजी. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलाय. ही झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवेन कशी दिसते आणि कशी लागते पण खायला. तुम्हाला चमच्याने हे करून दाखवते. फरसबी, फरसबी माहिती आहे बऱ्याच लोकांना. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून बनवतो आम्ही मिरचीवरती. एक नंबर लागते भाजी. आता हिला शिजायला ठेवले आम्ही. आणि अजून एक भाजी आहे कुठली तरी, पण ती आता कुठे ठेवलं माहित नाही, वरती ठेवले. त्याच्यामध्ये आहे ही अशी मटकीची भाजी. हा हा, गरम गरम भाजी. भाकरी पण झाले मस्त. आणि तर बाकीचं बघू काय अजून बनवायचं आहे का. चलो तर सो गाईज, तर आता मी आहे ना, आमचं जेवण वगैरे बनतं इथं, तर तोपर्यंत विचार केला मी की मी आज काहीच नाही काम केलं. तर मी विचार केला, मी स्वतःहून बोलले की मी आज भांडी घासते थोडीशी, ती पण अजून आम्ही जेवलो नाही. आमची नाश्त्याची जी भांडी, ए चुप बसा ना रे, आमची नाश्त्याची भांडी आहेत ना ती घासून घेते मी. जरा बरं वाटतं भांडी घासायला पण. थोडंसं काम केलं पाहिजे, असं नाही की मम्मीकडे आलं म्हणजे आपण काम नाही केलं पाहिजे. म्हणजे थोडं थोडं काम करत असते नेहमी. आणि मला ना फेसला थोडीशी अशी स्वेलिंग आल्यासारखी वाटते. ओ my God, माझा कॅमेरा पडला. तू आला इथं? का आला? जा. ओके, तर चला आता मी ना थोडीशी इथं भांडी घासते, कारण की थोडंसं काम पण केलं पाहिजे ना. कारण रिथवीला एकटीला ना, रिथवी हल्ली काय करते माहिती का, इथं असेल तरी पण ना मला पकडायला बघते. खेळते ती सर्वांसोबत आणि तिला मी समोर पाहिजे, तर ते मला जास्त वैताग येतो. पण मी काय केलं, तिला तिथं ठेवून दिले आणि मी बोलली माझ्या बहिणीला, तुम्ही भांडी घासते, तुम्ही तिच्यासोबत बस म्हणून बोलली. काय माहिती खेळते आता. पटापट आता भांडी घासून घेते आणि मग मी तुम्हाला नंतर दाखवते जेवताना की जेवण कसं दिसते सगळं आणि अजून काय बनवायचं आहे. आता या लोकांची तर मस्ती झाली म्हणून मी ठेवते, नंतर बोलते. बाय. त्या मम्मीच्या किचनमध्ये, तर मम्मीच्या किचनमध्ये आहे ना, जसं की तुम्हाला माहिती आहे मी खूप मस्त मस्त जेवण बनवते, असे माझ्या घरातले बोलतात. तर पप्पानी काल फरमाईश केली होती पुलाव बनवायची, तर मी पप्पासाठी पुलाव पण केला होता. आणि आज त्यांना इच्छा झाली भजी खायची. मला म्हणतात भजी बनव मस्त, म्हणजे कोणती बनवू, तर कुठली पण बनव. तर इथं तुम्हाला माझ्या डोळ्यावरनं कळत असेल, डोळ्यातनं एवढं पाणी येते, म्हणजे मी इथं कुठली भजी बनवायला घेतली. ऑफकोर्स यार, मी इथं घेतले, इथं कांदा चिरून घेतलेला आहे, 3 ते 4 कांदे आहेत हे. तर मी तुम्हाला दाखवते आज कुरकुरीत कांदा भजी मी कशी बनवते. तर हे कांदे चिरून घेतले. आता मी याची तुम्हाला प्रोसेस सांगते की मी हे कसं करते आणि कसं नाही ते. ओके, कंटिन्यू राहा. हा कांदा घेतलेला आहे, असा उभा पातळ चिरायचा कांदा, तुम्हाला जसं जमेल ना तसं तुम्ही याला चिरू शकता. त्यानंतर याच्यावरती ना आपण मीठ टाकून घ्यायचे, जेवढं पाहिजे ना भजीला टाकणार तेवढंच घ्यायचे. आणि या मिठामध्ये आहे ना, हे याचा कांदा आहे ना आपण असं हे करून घ्यायचं, चुरून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला ना भजीमध्ये ना पाणी टाकायची गरज लागणार नाही. ओके, तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा आणि खरंच तुमची भजी इतकी छान होतील ना की तुम्ही पण बोलणार रियांशी खरंच आमची भजी खूप खूप सुंदर झाली आणि खूप कुरकुरीत झाली आणि एकदम क्रंची झाली. आता पण थोडंसं ढगाळच वातावरण आहे, पाऊस काही थांबायचं नाव नाही घेत आहे, म्हणजे थांबला परत, थोडंसं थांबला परत आला. आणि आता मी इथं मस्तपैकी ह्याला स्मॅश करून घेते. स्मॅश मीन्स चुरून घेते त्याला, ठीक आहे. चुकून तोंडातून काय पण शब्द निघतोय तर तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा की रियांशी काय अशी बोलते, चुकून निघतं. आणि बघा कांद्यामधून ना असं पाणी पण निघतं, हे बघा असं जसं कारल्याची भाजी आपण चुरतो ना तसं. आता हे चुरलं ना की याच्यामध्ये मी काय टाकणार आहे, इथे साईडला मी बघा सगळं घेतलं आहे मसाल्याचा डबा, तर हे सर्व साईडला ठेवते. आणि याच्यामध्ये ना मी हळद टाकणार आहे, आणि धण्याची पावडर, तुम्ही अख्ख्या धणे पण टाकू शकता, खूप छान टेस्ट आहे. थोडासा गरम मसाला असेल तो पण टाकायचा. गरम मसाला झाला, आता मी ह्याला झाकण लावून ठेवते. टाकलं याच्यामध्ये. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये ना बेसन पण ॲड करणार आहे थोडं थोडं. आणि बेसनमध्ये हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे असं मस्त. आणि जर गरज वाटली ना तर थोडंसं पाणी पण टाकायचं आहे, पण जास्त तर आपण ह्याला सुक्कंच बनवूया, म्हणजे असं पाण्याची गरज नाही लागणार आहे. तर मी आता ह्याला मिक्स करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं अशा प्रकारे काय ते दिसतंय. याच्यामध्ये अजून जसं गरज लागेल तसं आपण याच्यामध्ये पीठ टाकणार आहे चण्याचं, म्हणजे बेसन. तर हे मी मिक्स करून घेते. आणि तुम्हाला सांगू ना, माझ्या घरातले मला बोलतात, इथं आलीस ना तू फक्त ना आराम कर बोलतात, काय काम बिम करू नको, फक्त तू रिथवीला बघ. म्हणजे ते लोक पण बघतात, पण बोलतात की रिथवीला बघ आणि काही करू नको तू. पण कसं आहे ना, मलाच हौस असं वाटतं. मध्ये मध्ये बोलले ना पप्पा, तर मम्मी बोलते कशाला तुम्ही खाता ना घरामध्ये, पण तिला कशाला बनवायला लावता. पण कसं आहे, आपल्याला पण वाटतं की आपण काहीतरी येतो आणि मग घरातल्यांना काही बनवलं नाही आपल्या हाताने तर बरोबर पण वाटत नाही ना. म्हणजे घरी मी एवढं सगळं बनवते, मग व्हिडिओ पण बघतात सगळे, मग मग इथे येऊन बनवते थोडंसं. आणि इथं बरेचसे आपले लोक आहेत, तर आपली भावंड आहेत, भाचे बिचे, सगळ्यांना खायला द्यायला लागतं मग बनवल्याच्या नंतरला. झालं, आता मी ना ह्याला पूर्ण हे बघा असं पिठासारखं बनवून घेतलं. आता मी तुम्हाला दाखवते त्याची भजी कशी आपण सोडू शकतो. चला ना, असं दिसतं काहीसं. तर तुम्ही हे असं रेडी आहे. आता याच्यावरती मी वरून थोडंसं हिंग टाकलं आहे, म्हणून तुम्हाला असं वाटत असेल, पण ते सगळं ऑब्झर्व होऊन जातं. तर असं पिठासारखं जरी म्हणलं तरी तो कुरकुरीमध्ये होतो. सॉरी, समजून घ्या ना, सर्दीसारखं झालं म्हणून मी अशी बोलते. आता इथे ना तेल मस्त कडकडीत टाकले आपलं. आता आपण याच्यामध्ये ना भजी टाकूया. असं घ्यायचं, थोडंसं पाणी इथं हाताला पाणी लावायचं, घ्यायचं आणि मग असं उचलून आहे ना टाकून द्यायचं. तुम्हाला सगळे एक एक टाकून दाखवते. आता एवढे एवढेच घेते मी, कारण छोटी छोटी पोरं पण आहेत ना, त्याच्यामुळे. मग तुमच्या पण घरी मला नक्की कमेंट करून सांगा की गाईज तुमच्या घरी पण म्हणजे असे बरेचसे म्हणजे येतात का तुमचे भावंड वगैरे, भाचे वगैरे. गाईज, तर तुम्ही बघा इथे मस्त आपली भजी फ्राय होत आहेत. आणि तुम्ही एक कढई पण इग्नोर करा, कारण की मला काय भेटत नाही आहे इथं, त्याच्यामुळे मी कोणाला आवाज देऊन मला कोणाला डिस्टर्ब नाही करायचं किंवा त्रास द्यायचा नाही की मला हे द्या ते द्या कुठे, म्हणून मी ही घेतली. बस त्यांच्यासाठी बनवते, ही एक खुशी इम्पॉर्टंट आहे. तर भजी आपण फ्राय करून घेऊया. पोळपाट ठेवू इथून बाबू, कसं दिसतंय? वाव. हो, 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 हो.
बघू शकता, इथं मी अशी मस्त गरमागरम अशी कांदा भजी बनवलीत आणि काय भारी दिसते, तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर आहे. सुगंध पण आला आणि एकच नंबर झालीत भजी. आणि खरं सांगू ना, भजी बघा किती छान दिसते, असं वाटतं कधी खाते, पण नाही, पण सगळ्यात पहिले मी पप्पाला देणार आहे माझ्या. तर ही भजी तुम्हाला कशी वाटते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. यार, भजीचा वास सुटला घरामध्ये कांदा भजीचा. सगळे विचारतात काय बनवले काय, म्हणून म्हटलं कांदा भजी बनवले. तर येऊ का आम्ही खायला, म्हटलं या ना. ते बघा ही भजी तुम्ही बघा कशी दिसतात मस्त. आणि तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट रेसिपी कोणती पाहिजे ही पण मला सांगा. बघा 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 भजी भजी भजी. सो गाईज, इथं आपली आहेत ना भजी मस्त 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 अशी इथं गरमागरम कांद्याची भजी पूर्ण रेडी झालीत, तुम्ही बघू शकता. आणि एवढी कुरकुरीत झालीत ना भजी, तुम्हाला एक दाखवते मी, या बघा खाऊनच दाखवते ना. हे बघा मस्त शिजले आतमधून, हे बघा. तुम्हाला आवडते. मस्त जेवण बनवले आज एकदम भारी. ही फरसबीची भाजी, मटकी बटाट्याची भाजी, डाळ भात, कांद्याची भजी, गोल भजी, चपाती आणि सोबत आहे माझी टीव्ही. तर आता मी जेवण घेते आणि जेवल्यानंतर तुमच्याशी बोलते. बाय बाय गाई. तरी तुम्ही झोपले साईडला. तर गाईज, दुपारी आहे ना मस्तपैकी जेवली पोट भरून, कारण की रित्वीला खूप झोप आली. रित्वी गेली होती बाहेर फिरायला. काय घेतलं तू बाबू? ए, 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 थांब एकच मिनिट. बघा कसं शॅम्पू हिने घेतलं, दे इथं ठेवायला. व्हिडिओ ना काही जाताना शॅम्पूचे पॅकेट आहे ना ते फोडले होते हाताने, आणि बघा आता फोन पण मागते. आणि सो आता झोपेतनं पण उठली, फ्रेश झाली आणि मस्त अशी कॉफी पण घेतली. तर इथं माझं असं काहीच रुटीन असतं, खूप मजा येते इथं मला. पण मी आता थकते का हल्ली एकाच गोष्टीमुळे, हा जिना वर खाली आहे ना त्याच्यासाठी थकते मी. तर ही सारखी वरती जाते, चालली लगेच, आत्ताच खाली आली होती. चला मॅडम सपाटे जाऊया. चला आली क्लासवरून.
हा.
आमच्या इथे तुळशीचं लग्न चालू आहे. मस्त.
आता काय
चल, मी पण आरती करून घेते, मला इथे झाल्यावरती मी करते. जा जा तू. तुळशीचं लग्न लावतो आता आम्ही मॅक्सीवरती. सावधान. चला फटाके लावा. दिसते आता?
हो.
कारण एवढे चांगलं सजवलंय ना.
चल. अरे बाबा, बरं नाही. तू दिला आशीर्वाद म्हणजे है ना. हे घ्या, कोणाला हवंय? धर धर धर.
आशीर्वाद घे.
नाही, मी घेतलं मग अशी. घे घे घे. हा, मग ही आली नाही ना मग अशी. पूर्ण झालेलं आहे आणि भावाने काय पेढे पण दिले नाही, काय नाही दिले. हा, झालं, चला जाऊ आता आपण घरी आपल्या आपल्या.